विशेषतः या ठिकाणी विकास कामं होत असताना आपण सर्वांनी आश्वासन या ठिकाणी दिलं, सरपंचांनी आश्वासन दिलं, सर्व मंडळी इथे आहेत, आकुंश आहे सगळ्या, त्यामुळे आता मला वाटतं एकही बूथवर दुसरा माणूस येता कामा नये अशी दक्षता आपल्याला घेतली पाहिजे. आता लोकसभेची निवडणूक आहे, त्यानंतर विधानसभा निवडणूक आहे, तशी दक्षता आपण निश्चित घेणार अशी मला खात्री आहे. कारण आता मी अलीकडे बघतोय की लोकांच्या मध्ये आता बदल घडत चाललेला आहे विकासाच्या दृष्टीने. आणि विशेषतः आपण बघितलं साडेचार वर्षापूर्वी काय घडलं देशामध्ये. लोकसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी गुजरातचे मुख्यमंत्री मोदी साहेबांनी त्या ठिकाणी जाहीर करायला सुरुवात केली, अच्छे दिन आने वाले आहेत, म्हणजे आजचे दिवस आत्ताचे वाईट आहेत, आता चांगले दिवस येतात, तुम्ही सावध राहा. आणि मग लोकांना हळूहळू त्या ठिकाणी भाषणाच्या माध्यमातून एक मोहरी टाकण्याचा प्रयत्न या मंडळींनी केला. पहिली घोषणा त्यांनी केली की जर आमचं सरकार सत्तेवर आलं तर आम्ही प्रत्येकाच्या अकाउंटमध्ये पंधरा लक्ष रुपये त्या ठिकाणी काळा पैसा जो परदेशात गेला तो आणून त्या ठिकाणी जमा करणार. लोकांना आनंद झाला त्या ठिकाणी, खाती उघडली बऱ्याच जणांनी. आणि चर्चा सातत्यानं असती की काळा पैसा परदेशात जातो, काळा पैसा परदेशात जातो, काळा पैसा म्हणजे या देशामधला पैसा परदेशात जातो. आणि मग लोकांना वाटणं साहजिक आहे की श्रीमंतांनी ठेवलेला पैसा स्वित्झर्लंडमधनं किंवा इतर बँकेतून त्या ठिकाणी आपल्या खात्यामध्ये येईल. मोहनराव असतील का अकाउंटवर पैसा आलाय का मोहनराव? नाही ना, तुम्हीच एकटा असताय त्या ठिकाणी. आणि लोकांना वाटलं की आता काहीतरी बदल घडणार आहे. अनेक वर्गांना अनेक घोषणा केल्या. आणि मग मनमोहन सिंग जे आपले प्राईम मिनिस्टर होते, एक रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर म्हणून काम केलेलं आणि अतिशय हुशार माणूस, प्रशासन चांगलं चालवलं परंतु कमी बोलायचे, त्यांची खिल्ली उडवण्यात आली, हे काय बोलत नाहीत वगैरे अशा प्रकारचं. आणि मग देशामध्ये सत्ता परिवर्तन घडलं, भाजपचं सरकार आलं. दोनशे बहात्तरची गरज होती त्यांना, दोनशे बहात्तर पेक्षा जास्त जागा त्यांना मिळाल्या. माझ्या माहितीप्रमाणे चौऱ्याऐंशी ब्याऐंशी काही जागा त्या ठिकाणी त्यांना मिळाल्या निव्वळ भाजपच्या, आणि इतरांनी त्यांना पाठिंबा दिला. सत्तेवर आले आणि मग मोदी साहेबांच्या लक्षात आलं की आता काळा पैसा आपण आणला पाहिजे, म्हणून ते परदेशामध्ये गेले. आणि त्यांची कल्पना अशी होती की आपण परदेशात गेल्यानंतर सगळे परदेशातले सगळे आपल्याला त्या ठिकाणी अकाउंट दाखवतील, आपल्याला पैसा सापडेल. अनेक देशांना दोन तीन देशांविषयी स्वित्झर्लंडला भेट दिली आणि परत आले. त्यांच्या लक्षात आलं की काळा पैसा काय त्या ठिकाणी नाही. मग आता काय करायचं, लोकांतर आपण आश्वासन दिलेलं आहे. मग एका नोव्हेंबर महिन्यामध्ये त्यांनी काय केलं, आठ नोव्हेंबर तारीख होती, त्यांनी सांगितलं की आजपासून पाचशे आणि हजार रुपयाची नोट रुपयाची नोट बंद होणार. लोक हवालदिल झाले, आता कसं काय घडणार, या नोटा जर बंद केल्या पण लोकांच्याकडे जो पैसा होता त्यांनी काही कालावधी दिला की स्वतःचा पैसा आहे तो स्वतः प्रूव्ह करण्यासाठी तुम्ही बँकेत भरा किंवा बदलून त्या ठिकाणी घ्या. लोक हवालदिल झाले आणि जवळजवळ देशामध्ये एकशे चार लोकांचं निधन हे भीतीनं किंवा लाईनमध्ये उभा राहिल्यानंतर चक्कर आलं, अटॅक आला अशा त्या ठिकाणी झालं. त्यांची कल्पना ही त्या ठिकाणी होती अशी की समजा शंभर रुपये अकाउंटमध्ये देशामध्ये समजा आहेत शंभर रुपये, उदाहरण सांगतो, तर त्याच्यामधले एक सत्तर ते पंच्याहत्तर रुपये परत येतील, सत्तर ते रुपये पंच्याहत्तर येतील आणि समजा पंचवीस रुपये राहिले तर सांगायचं बघा मी तुम्हाला सांगत होतो हे पंचवीस रुपये म्हणजे काळा पैसा. पण आजही रिझर्व्ह बँक त्या ठिकाणी सांगत नाही की पैसे किती आले. कोण म्हणते अठ्ठ्याण्णव टक्के आलं, कोण म्हणते नव्याण्णव टक्के आलं. रिझर्व्ह बँकेच्या गव्हर्नरनी माहिती द्यायचं सोडून दिलं, तेच निघून त्या ठिकाणी गेले, त्यांनीच राजीनामा दिला. म्हणजे निव्वळ भूलभुलैया करून हे सरकार सत्तेवर त्या ठिकाणी आलं आणि विशेषतः सर्वसामान्य जनतेला त्रास देण्याची भूमिका त्यांची सातत्याने राहिली आहे. आता बजेट परवा केंद्रात झाला, आम्ही काय बजेटवर टीका करायला एवढे मोठे आम्ही नाही, म्हणजे आम्हाला जे कळतं त्यामध्ये मगाशी सुहास बोराडे म्हणले त्याप्रमाणे उत्पन्नाचं साधन काय, स्रोत काय, म्हणजे महसुली तूट, महसुली वाढ झाली आणि त्याचा जर त्या ठिकाणी आपण अवलंब केला तर सुधारणा होऊ शकते, पण महसुलामध्ये सध्या तूट होत्या म्हणजे उत्पन्न कमी येत आहे. अशा परिस्थितीत काय करायचं? पण हा अंतरिम बजेट म्हणजे साधारणपणे तीन चार महिन्यासाठी मांडलेलं बजेट आणि त्यामध्ये त्यांनी घोषणा केली, पण घोषणा जोरात असतात की शेतकऱ्यांना सहा हजार रुपये पगार आणि पुन्हा मागणं सांगितलं वर्षाला. लोकांना बरं वाटलं सहा हजार पगार, अपेक्षा असणं साहजिक आहे त्या ठिकाणी. आणि मग त्यांनी पुन्हा सांगितलं की ते आम्ही तो पगार महिन्याला देणार आणि वर्षातनं तीन वेळा पगार देणार, म्हणजे दोन दोन हजाराचे पगार त्या ठिकाणी देणार. मग साधारणपणे काही लोकांनी अंदाज केला की सतरा रुपये साधारणपणे दिवसाला त्या ठिकाणी शेतकऱ्यांना पगार मिळणार आहे. मूळ तत्व काय आपलं की शेतकऱ्याचं उत्पन्न अधिक वाढलं पाहिजे, त्याच्या मालाला जर हमी भाव तुम्ही दिला तर कोण तुम्हाला पगार मागते, कोण विजेमध्ये कन्सेंट त्या ठिकाणी मागते, ते द्यायचं नाव नाही त्या ठिकाणी. बरं, दुसरं असं की आता थोडं अलीकडे पेट्रोलची दरवाढ कमी येत चाललेली आहे, पण एवढ्या पुढे गेलेलं आहे. पेट्रोलचा हिशोब परवा धनंजय मुंडे साहेब त्या ठिकाणी होते, त्यांनी भाषणामध्ये उल्लेख केला, माझ्या फलटणला उल्लेख केला की आज परिस्थिती अशी आहे की सर्वसामान्य कुटुंबाकडे एक मोटरसायकल आहेच, शेतकऱ्याकडे सुद्धा आहे. आता दारं मोडायला जायचंय, मोटर चालू करायचं, कारण लाईट दिवसा रात्री कधी त्या ठिकाणी येते. ज्याची शेती बरी त्या ठिकाणी त्याची स्वतःची गाडी असून तो त्या ठिकाणी घरच्या शेतात काम करण्याला त्या ठिकाणी गाड्याला सुद्धा गाडी देतो. तर गाड्या बरोबर आणि दिवसाला आपण एक लिटर पेट्रोल तर लागतं. आता एक लिटर पेट्रोल त्यावेळेस सरकार आल्यानंतर दर काय होता ना, आता दर काय बघा तुम्ही आणि तो हिशोब करा, आपल्या खिशातनं पैसे किती काढून घेतले याचा विचार आपण हा त्या ठिकाणी केला पाहिजे. अशा आता राज्यामध्ये आपण बघतोय शिवसेना भाजप सरकार आहे, आता अलीकडे थोडं त्या ठिकाणी बोलतायत आम्ही एकत्र आहे असं, पण सातत्यानं त्यांनी काय केलं की सातत्याने त्यांनी शिवसेनेने भाजपची टीका करायची, भाजपने शिवसेनेवर टीका करायची आणि त्याचा परिणाम काय झाला की राज्यामधलं प्रशासनही खिळखिळे झालं. मग त्यावर तहसील ऑफिस असेल, प्रांत ऑफिस असेल, महसूल असेल किंवा पोलीस खाता असेल, टॅक्सचे डिपार्टमेंट असतील, सर्व त्या ठिकाणी अडचणीत गेली, कारण कुणाचं कंट्रोल त्या ठिकाणी राहिलं नाही. दुष्काळी परिस्थितीत आम्ही बघितलं की दुष्काळी परिस्थिती असेल तर दुष्काळी परिस्थिती पूर्वी आपल्या सरकार असताना त्या भागामध्ये विशेषतः चारा छावण्या काढल्या, चारा छावण्या त्या ठिकाणी काढल्या, पुन्हा काही काही चारा डेपो ठेवले, चारा छावण्याच्या माध्यमातून काही ठिकाणी गैरव्यवहार झाले म्हणून तो डेपो काढला. पण यांची दुसरीच घोषणा, यांनी घोषणा ते काय सुरुवात केली की दावणीला चारा देणार, म्हणजे अगदी जोरात दावणीला, म्हणजे रोज तुमच्या दावणीला त्या ठिकाणी कडबा वैरण त्या ठिकाणी कडवळ आणून टाकणार अशा घोषणा त्यांनी केल्या, पण निर्णय घ्यायला काय ही मंडळी तयार नाही. मी अशा प्रकारच्या प्रवृत्तीच्या लोकांच्या पासून आपल्याला सावध राहायला पाहिजे. आज आपण दिवसभर काही लोकांनी टीव्ही बघितला असेल की छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक जे अरबी समुद्रात उभं करायचं आहे त्या पुतळ्याची जी मूळचा ढाचा ठरला होता तो आता बदलायला निघाला. मूळ तर सुरुवातीला जो शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा म्हणजे मुंबईमध्ये मरीन ड्राईव्हच्या आत एक खडक मोठा त्या ठिकाणी, त्या खडकावर तो पुतळा उभा करायचा. खडक म्हणजे तो पाण्यात आहे, खडक खडक पाण्यात आहे. जसं पुलाचं काम करत असेल तर चौतारा तयार करून तिथं चांगल्या प्रकारचा एक कॉम्प्लेक्स बांधून तिथं तो पुतळा उभा करायचा. त्याची उंची सातत्यानं ते कमी कमी करत गेले. मग कमी का करत गेले? अगोदर कोणाला लक्षात आलं नाही, पण नंतर अजितदादांच्या लक्षात आलं की सरदार वल्लभभाई पटेल यांच्याबद्दल सर्वांना आदर आहे, कारण कणखर पुरुष त्या ठिकाणी स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये गृहमंत्री म्हणून त्यांनी काम पाहिलं, पण त्यांचा पुतळा गुजरातमध्ये उभा राहायचा आहे आणि त्या पुतळ्याच्या उंचीपेक्षा महाराजांची उंची जास्त राहता कामा नये म्हणून उंची कमी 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 करत आले. आणि आम्हाला विधानसभेत सांगितलं की ते चौतऱ्याच्या प्रोटेक्शन आहे, म्हणजे चौतरा किती त्याच्यावर पुतळा किती पाहिजे याच्याप्रमाणे मी करतो. सगळा गोलमाल त्या ठिकाणी. आज तर बातमी सारखी मी येताना बघतोय की आता शिवाजी महाराजांचा घोड्यावरचा पुतळा काय उभा करणार नाहीत, आता उभा राहिला पुतळा उभा करणार.
बरं, भूमिपूजन करायला गेले, कुणाला कल्पना नाही काय, आधी मोदी साहेब आले त्यांनी त्या ठिकाणी भूमिपूजन केलं, त्याला वर्ष दीड वर्ष त्या ठिकाणी झालं. पुन्हा विनायक मेटे नावाचे एक त्या ठिकाणी आहेत शिवसंग्राम पक्ष, अनेक पक्ष काढतात, जो सत्तेवर असतो त्याच्याजवळ असतात, पूर्वी अजितांच्या फार जवळ असायचे. मग त्यांनी त्या ठिकाणी गेले भूमिपूजन करायला, नाव उलटली, एक चांगला सीए त्या ठिकाणी दगावला. सांगायचा उद्देश हा की निव्वळ घोषणा करायच्या आणि लोकांची दिशाभूल करायच्या अशा प्रकारच्या प्रवृत्तीचे लोक आहेत, यांच्यापासून आपल्याला सावध राहायला पाहिजे. या कराड उत्तर मतदारसंघामध्ये सुद्धा आपण बघितलंय की निवडणुका आल्या की अनेक लोक त्या ठिकाणी येतात, पै पाहुणे असतील, ओळख असतील त्या ठिकाणी सांगतात, त्याच्यावर सावध राहावं. कारण गेल्या निवडणुकीत आपण बघितलंय दीडशे कोटीचा विकास करतो म्हणून अनेक गावामध्ये नारळ फोडले, कार्यक्रम झाले, दीडशे कोटीची कामं कुठं झाली ह्या शोधाचा विषय या गावात सुद्धा झालं असेल त्या ठिकाणी. परंतु यायचं फक्त आणि मी हे काम करणार सांगायचं आणि मग त्याच्या माध्यमातून मतं घ्यायची. काही मतं पडली त्या ठिकाणी, त्या विचाराचे असतील किंवा काय असेल ते पडली मतं. आता आता काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीची, आता काँग्रेस आणि राष्ट्रवादी एकत्र आहे, तर तो विषय यावेळी अशा प्रकारची परिस्थिती नाही. पण अशा प्रकारच्या वर्गणा करून काही लोकांनी मतं घेतली. आता भाजपच्या माध्यमातून काही लोक त्या ठिकाणी पुढे येत आहेत. आता भाजपचा सारखा पक्ष की जो त्या ठिकाणी आपण बघतोय की सर्वसामान्य शेतकऱ्याला सातत्यानं अडचणी आणण्याचं काम करतात. आज आपण बघतोय ऊसाशिवाय कुठल्याही पिकाला भाव नाही. म्हणजे जरा काय टोमॅटोला भाव येत असेल, सोयाबीनला आता भाव आला, म्हणजे शेतकऱ्यांना सगळं सोयाबीन मार्केटला घातल्यानंतर व्यापाऱ्याकडे गेल्यानंतर दर वाढला. ऊसाच्या बाबतीमध्ये बघितलं तर ऊसाला एफ आर पीचा जो कायदा आहे त्या कायद्याप्रमाणे किमान ते पैसे चौदा दिवसात द्यावे लागते. आणि यासाठी विशेषतः आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांचं फार मोठं योगदान किंवा सहकार्य आहे. आणि त्या ऊसासारखं शाश्वत पीक आहे. पण आज परिस्थिती अशी आहे की कारखान्यामध्ये प्रत्येक कारखान्यात तुम्ही बघा की साखर विकली जात नाही, साखरेला गिराईक नाही, लोक तर साखर खातात, मग साखर कुठली? सहकारी कारखान्यात साखर त्या ठिकाणी विकली जात नाही. एकोणतीस रुपये दर केला, त्यामुळे थोडं बरं झालं, पण आज चौतीस रुपये दर करावा अशी मागणी आहे. चौतीस रुपये जर केला किंवा बत्तीसशे झाला तर उपलब्धता वाढेल आणि उपलब्धता वाढल्यानंतर उर्वरित जे पैसे देणं आहे ते त्या ठिकाणी शेतकऱ्यांना देता येईल. आपल्या परिसरामध्ये सुदैवाने ती परिस्थिती नाही, कारण सर्व शेतकरी सभासदांचं, शेतकऱ्यांचं, सर्व अधिकारी कर्मचारी संचालक मंडळाचं चांगल्या प्रकारचं सहकार्य आहे. आम्ही सुद्धा अतिशय काटकसरीने कारखाना चालवत असताना काही संघर्ष येतात, काही प्रसंग येतात, पण चांगल्या प्रकारचं नियोजन करण्याचा आम्ही प्रयत्न करतो. साखर कारखानदारीला सातत्यानं अडचणी येत राहतात. यावर्षी जी अडचण आहे ती जास्त ऊसाची आहे. आम्ही सारखं कारखाना परवाचा आढावा घेतला, सातत्यानं आढावा घेत असतो की साधारणपणे यावर्षी जवळजवळ तेवीस लाख टन ऊस आपल्या कार्यस्थळात दिसतोय. आज आपण साडेसात लाखापर्यंत गेलो आहे. अन्यत्र गेली समजा वीस टक्के तरी सोळा सतरा लाख टन ऊस राहायला लागला आणि त्याला मे महिना संपला अशा प्रकारची परिस्थिती आहे. मी तुम्हाला भीती घालतो आणि बोलतोय असं कृपया समजत, पण तुम्ही पण म्हणाल मे मध्ये मला पाऊस पडला काय करणार? आपण जून मध्ये सुद्धा कारखाना चालवला आहे, निसर्गाने साथ देतो ते आपण करतो. पण एकच सांगतो की या कारखानदारीला खऱ्या अर्थानं आदरणीय पवार साहेबांनी सहकार्याच्या माध्यमातून जे सहकार्य केलं, कदाचित चव्हाण साहेबांनी वसंतदादांनी यांनी कारखानदारी उभी केली, त्याच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं स्थिरता यायला सुरुवात ही त्या ठिकाणी झाली आहे. आणि या सहकारी कारखानदारीच्या पाठीशी सुद्धा आपण उभं राहावं अशी विनंती या निमित्ताने या ठिकाणी करतो. इथं आल्यानंतर आमचं सर्वांचं स्वागत केलं याबद्दल संयोजकांचे आपणा सर्वांचे अतिशय मनापासून या ठिकाणी मी आभार मानतो. त्याचप्रमाणे.